जय श्रीराम मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अच्छा,
मित्रांनो, मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो.
ठीक है, समझ गया।
तुमचे शरीर सडपातळ आहे का? एवढे खातो पण अंगाला लागत नाही. तुमचे मित्र तुम्हाला एक कुपोषित असं म्हणून चिडवतात का?
अबे साले,
याचे उत्तर हो असेल तर तुम्ही हा बरोबर व्हिडिओ बघत आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये मी सांगणार आहे कसे वजन वाढवायचे आणि काय खाल्ल्याने वजन वाढते. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, श्वास रोखून धरा. मी तुम्हाला असे पाच पदार्थ सांगणार आहे जे खाल्ल्याने तुमचे वजन झटक्यात वाढेल.
अच्छा, ठीक है, समझ गया।
त्यातलं पहिला आहे दूध, दुसरा आहे बटाटा, तिसरा आहे पीनट बटर, चौथा आहे mix dry fruit, last and best आहे ते म्हणजे केळी. मित्रांनो, हे पदार्थ तुम्हाला कसे खायचे आहे आणि कधी खायचे आहे हे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. पहिला पदार्थ आहे दूध. दूध हे भरपूर प्रकारचे असते, जसे की गाढवाचे, घोड्याचे, झेब्र्याचे, उंटाचे.
अबे साले,
मित्रांनो, यांचे दूध आपल्याला प्यायचे नाही आहे, तर आपल्याला प्यायचे आहे म्हैस किंवा गाय.
अबे साले।
यामुळे काय होते मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त यातून प्रोटीन्स भेटतात. व्यायाम करून झाल्यानंतर दररोज एक ग्लास दूध प्या, यामुळे तुम्हाला एनर्जी भेटेल आणि तुमचे वजन वाढेल. दोन नंबर आहे बटाटा. बटाट्यामध्ये व्हिटॅमिन सी, प्रोटीन्स, फायबर यांची मात्रा भरपूर प्रमाणात असते. दररोज सकाळी उकडलेले दोन बटाटे नाश्त्यासोबत खावे. तिसरा पदार्थ आहे पीनट बटर. मित्रांनो, तुम्हाला जर नैसर्गिकपणे वजन वाढवायचे असेल तर पीनट बटर हा उत्तम पर्याय आहे. दररोज एक चमचा पीनट बटर चपाती किंवा गव्हाच्या ब्रेडसोबत खाल्ल्यास तुमचे वजन नक्की वाढेल मित्रांनो.
अच्छा, ठीक है।
चौथा पदार्थ आहे मिक्स ड्रायफ्रूट, सुकामेवा. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात. शंभर ग्रॅम सुक्या मेव्यामध्ये पाचशे ते सातशे कॅलरीज असतात. याची पावडर करून तुम्ही दुधासोबत प्यायली तर तुम्हाला सप्लिमेंटची काहीही गरज लागणार नाही. मित्रांनो, पाचव्या नंबरला येतात केळी. वजन वाढवण्यासाठी स्वस्त आणि मस्त उपाय म्हणजे केळी. केळामध्ये पोटॅशियम, कार्बोहायड्रेट आणि इतर पोषक तत्वांचा मोठ्या प्रमाणात भरणा असतो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, एका केळामध्ये एकशे वीस कॅलरीज असतात.
नहीं।
हो रे बाबा, मला माहित आहे तुम्हाला माहित नाही. बरं ऐका आता,
रुको जरा, सबर करो.
त्या एकशे वीस कॅलरीज तुम्ही दररोज खाल्ला तर तुमचे वजन नक्की वाढण्यास मदत होईल.
अरे खाओ ना दबा के, अरे पेल के खाओगे तो रेल के मारोगे, ये बात याद रखते तो आज नहीं ना आती है हालत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला जय श्रीराम.